Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विदर्भ आदिवासी विद्यार्थी वसतिगृह लक्ष्मी नगर नागपूर येथे रक्षाबंधन सण उत्साहात साजरा. विदर्भ आदिवासी विद्यार्थी वसतिगृह लक्ष्मी नगर नागपूर येथे रक्षाबंधन सणानिमित्त वसतिगृहातील निवासी विद्यार्थ्यांना सौ शुभांगी दिनेश शेराम यांनी औक्षण ओवाळणी करून मिठाई, केळी, रुमाल भेट देऊन राखी बांधली. बहिणी भावाच्या पवित्र नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. आपले आचरण चांगले ठेवून सर्व स्त्रिया जातीचा सन्मान करून उत्तम भारतीय नागरिक बना, हीच खरी ओवाळणी ठरेल, असे सौ शुभांगी शेराम यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. यानिमित्त वेस्ट मटेरियल पासून राखी मेकिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी दिनेश शेराम, गणेश करहणकर आणि वसतिगृह निवासी विद्यार्थी उपस्थित होते. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची उत्साहात सांगता झाली. न्यूज चॅनल नेटवर्क सह
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा.
Audio Jungle.
ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.